सहकार मंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिराचे आयोजन. रक्तदात्यांना पाच लाखांचा अपघाती विमा. लातूर जिल्ह्यात रक्ताचा तुटवडा शिबिराची होणार मोठी मदत. राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त काकी फाउंडेशनने यंदाही एका स्तुत्य उपक्रमाचे आयोजन केले आहे. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पाच डिसेंबर रोजी शिरूर ताजबंद येथील त्यांच्या इंद्रायणी निवासस्थानी महारक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या महारक्तदान शिबिराचे वैशिष्ट्य म्हणजे काकी फाउंडेशनच्या वतीने रक्तदान करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा पाच लाख रुपयांचा वैयक्तिक अपघाती विमा काढण्यात येणार आहे. फाउंडेशनच्या या पुढाकारामुळे रक्तदात्यांना एक प्रकारचे सुरक्षा कवच मिळणार आहे. सिद्धी शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश जाधव आणि शिरूर ताजबंदचे उपसरपंच सूरज पाटील यांनी संयुक्त पत्रकार परिषदेद्वारे ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की सहकार मंत्र्यांवरील प्रेम व्यक्त करण्यासाठी आणि सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सिद्धी शुगर अँड अलाइड इंडस्ट्रीजचे व्यवस्थापकीय संचालक अविनाश जाधव व शिरूर ताजबंदचे उपसरपंच सूरज पाटील यांनी लातूर जिल्ह्यातील नामदार बाबासाहेब पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या तमाम नागरिकांना या महारक्तदान शिबिरात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवण्याचे आवाहन केले आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान असून सहकार मंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित या शिबिराला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली आहे.